manoj jarange patil हे नाव आता महाराष्ट्रात घरोघरी पोहोचलंय. त्याचं कारण म्हणजे मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून जरांगे पाटील यांनी केलेलं आंदोलन असो की मग आरक्षणासाठी उपोषणाला बसणं असो, लोकसभा निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रात फक्त एकच नाव चर्चेत होतं, ते म्हणजे मनोज जरांगे पाटील. पण त्यानंतर लोकसभा निवडणूक लागल्या आणि जरांगे हे नाव निवडणुकीच्या धामधुमीत बाजूला झालं. पण तरीही चर्चेत होता तो जरांगे फॅक्टर. अनेक लोकसभा मतदारसंघात मराठा समाज मनोज जरांगे पाटील यांच्या मागे उभा असल्याचं दिसून आलं. निवडणुकीपूर्वी मराठ्यांना ज्यांना पाडायचं आहे त्याला मराठ्यांनी पाडावं असं विधान जरांगेंनी केलं होतं. त्यामुळे बऱ्याच मतदारसंघात त्याचे पडसाद सुद्धा पाहायला मिळाले. मग त्यात बीड असो की जालना, परभणी असो, सर्वत्र चर्चा होती जरांगे फॅक्टरची. त्यातच बीडमध्ये तर जरांगे यांच्यावर गुन्हा देखील दाखल झाला होता. बैठकांमध्ये जरांगे पाटील यांनी नियमांचे उल्लंघन करणे, प्रक्षोभक भाषण करणे, खोटी माहिती प्रसारित केल्याचा आरोप करत त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले होते. पण आता 2013 सालच्या एका प्रकरणामुळे जरांगे यांच्या अडचणी वाढल्या आहेत. 31 मेला कोर्टाने जरांगे पाटलांना अजामीनपात्र नोटीस देऊन कोर्टात हजर राहण्याचे आदेश दिले. या प्रकरणात जरांगे पाटील कोर्टात हजर देखील राहिले. आता हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे, यामुळे जरांगे पाटील कसे अडचणीत आले आणि कोर्टाने जरांगेंना दंड का ठोठावला, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक आठवण म्हणून तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून असे सर्व अपडेट्स सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. जरांगे पाटील यांना 31 मे रोजी कोर्टात हजर राहण्याची नोटीस आली होती. कोर्टाच्या आलेल्या नोटीसनुसार मनोज जरांगे हे पुणे जिल्ह्यातील सत्र न्यायालयात हजर देखील झाले. प्रकरण काय होतं तर 2013 साली जरांगे पाटील यांच्यावर एका प्रकरणात फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला होता. आंदोलनामुळे चर्चेत येण्यापूर्वी मनोज जरांगे पाटील यांनी काही वर्षांपूर्वी शिवबा संघटना स्थापन केली होती. याच संघटनेअंतर्गत त्यांनी 2013 मध्ये एका नाटकाचे आयोजन केले होते, पण काही कारणास्तव ते नाटक रद्द करण्यात आलं होतं. त्यामुळे या प्रकरणी फसवणूक केल्याचा गुन्हा जरांगे पाटील यांच्यावर कोथरूड पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. यांच्यावर कलम 156 अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला होता. सुरुवातीला या प्रकरणात जरांगे पाटील यांना अटकपूर्व जामीन देखील मिळाला होता, पण नंतर या प्रकरणात तपास पूर्ण झाल्यानंतर कोथरूड पोलिसांनी कोर्टात चार्जशीट दाखल केली. जानेवारी 2024 मध्ये कोर्टानं 2 वेळा समन्स पाठवलं, पण दोन्ही वेळा जरांगे घरी नव्हते, त्यामुळे समन्सची पूर्तता झाली नव्हती. त्यानंतर मार्च महिन्यात त्यांच्या विरुद्ध अजामीनपात्र वॉरंट देखील काढलं गेलं होतं. त्या प्रकरणात कोर्टासमोर हजर राहण्याची तारीख 31 मे होती.
हे सगळं जरांगे पाटलांना कळताच त्यांनी आपल्या वकिलामार्फत कोर्टात शुक्रवारी म्हणजेच 31 मेला हजर राहून अटक वॉरंट रद्द करण्याची मागणी केली. मुळात ही केस पैसे बुडवल्याची नसून नाटकाच्या प्रयोगातून जो नफा मिळायला पाहिजे होता तो मिळाला नसल्याचा आरोप जरांगे आणि त्यांच्या दोन साथीदारांवर करण्यात आला होता, अशी माहिती त्यांच्या वकिलांनी प्रसार माध्यमांशी बोलताना दिली आहे. कोर्टानं या प्रकरणात आता जरांगे पाटील यांना 500 रुपयांचा दंड ठोठावला आहे. त्यासोबतच एक जामीनदार देण्याचेही आदेश न्यायालयाने दिले आहेत. महत्त्वाचं म्हणजे जरांगे पाटील यांच्या विरोधात न्यायालयाने काढलेले वॉरंट रद्द केले. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये जरांगे पाटील यांना आता दिलासा मिळाला असल्याचं बोललं जात आहे. या प्रकरणात जरांगे पाटील जेव्हा न्यायालयात हजर झाले तेव्हा त्यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलं, मी न्यायालयाच्या आदेशाचे पालन करण्यासाठी आलो आहे. न्यायालयासमोर सर्व समान आहेत, यापेक्षा जास्त बोलणे योग्य नाही. गुन्हा न्यायप्रविष्ट असल्यामुळे यावर जरांगे पाटलांनी जास्त बोलण्यास नकार दिला, पण जाता जाता बोलून दाखवलं की माझ्या विरुद्ध काही सापडत नसल्याने माझे विरोधक आता अशा प्रकरणात मला गोवण्याचा प्रयत्न करत असतील. त्यामुळे आता या प्रकरणाला अजून काही वेगळं वळण लागू शकते का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? जरांगे पाटील यांना खरंच गोवण्याचा प्रयत्न होत आहे का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या लगावबत्तीला सबस्क्राईब करायला विसरू नका.